जालन्यात झालेल्या धनगर मोर्चाची राज्यभरात चर्चा झाली होती. Deepak Borhade धनगरांच्या ST आरक्षणाच्या मुद्द्यावर उपोषणाला बसले होते. त्यांच्यासाठी जालन्यात जमलेली गर्दी ही धनगर आंदोलनाच्या इतिहासातील सर्वाधिक गर्दी जमल्याचीही चर्चा झाली. त्यानंतर आता Deepak Borhade आंदोलनाची पुढची दिशा ठरवण्यासाठी राज्यभर फिरतायत. त्या दरम्यानच जालन्यातील दरेगावात दीपक बोऱ्हाडेंची गाडी फोडण्याचा प्रकार समोर आलाय. ज्या बोऱ्हाडेंनी धनगर असलेल्या गायके नावाच्या एका तरुणावर आरोप केलाय, तो रावसाहेब दानवेंचा कार्यकर्ता असल्याचंही सांगितलं जातं. त्याच्यावर आरोपही केलेत. त्यानंतर त्याच कृष्णा गायकेने थेट बोऱ्हाडेंवर उलट आरोप करत पलटवार देखील केलाय.
रात्री परत आलो 2 वाजता या ठिकाणी घरासमोर गाडी उभी केली आणि आज शेजारी दरेगाव म्हणून एक गाव आहे, त्या गावामध्ये समाज बांधवांनी माझ्या सत्काराचा कार्यक्रम ठेवलेला होता. त्या कार्यक्रमाला जायचं म्हणून सकाळी उठलो आणि पाहिलं तर ही गाडी फोडलेली होती. त्याच दरेगावमधला एक अंधभक्त माथे फिरू, ज्यानं गेल्या 8 दिवसापासून असं सोशल मीडियाच्या माध्यमातून काही लोकांना बोलून सांगत होता की दीपक बोऱ्हाडेची मी गाडी फोडणार एक दिवस, तर त्याने हा पराक्रम केला. आम्हाला खरं म्हणजे अपेक्षित होतं की तो गावात गेल्यानंतर गाडी फोडतो का काय पाहूयात, परंतु सगळ्याच समाजाचे दरेगावमधले आमचे बांधव तिथं होते. आमचे बाळूभाऊ तिरमुखे म्हणून आहेत, तिरुखे, हे पण तिथले होते. यांनी सांगितलं की दीपक भाऊ आपल्या गावात पाहुणे येतात, तुला यायचं तिथं ये, नाही तर येऊ नको, पण तू गोंधळ करू नको. आणि मग ते त्यांना रात्री येऊन हा पराक्रम केलेला आहे. आम्ही या घटनेचा निषेध करतो. हा कृष्णा गायके नावाचा कार्यकर्ता माजी केंद्रीय मंत्री रावसाहेब पाटील दानवे आणि त्यांचे बंधू भास्कर आबा दानवे यांचा कट्टर कार्यकर्ता आहे आणि त्यांच्या नजरेत हिरो होण्यासाठी यांना हा नालायकपणा केलेला आहे. पोलीसवाले आता येऊन गेलेत, आम्ही कार्यक्रम असल्यामुळे उशीर झाला, त्याचा रिपोर्ट देऊ, पोलीस तपास करून काय कारवाई करते ते पाहू. आता.
दीपक बोऱ्हाडेंनी माझ्यावरती जे आरोप केलेला आहे की मी त्यांची गाडी फोडली म्हणून, हे आरोप बिनबुडाचे आहे. तुम्ही सिद्ध करून दाखवा. माझी प्रशासनाला विनंती आहे, तुम्ही हे आरोप सिद्ध करून दाखवा, तेव्हा मला आरोपी ठरवा. बट ठीक आहे, आरोपी ठरवण्याचं कारण काय? तुम्ही समाजात दिशाभूल करताय 100%. जो 24 तारखेला धनगर समाजाचा ST आरक्षणाचा मोर्चा झाला व जे 17 तारखेला मराठवाडा मुक्ती संग्राम दिनानिमित्त जी उपोषणाची तयारी झालेली होती, त्या लढ्यामध्ये मी कायम सोबत होतो. पण तुम्ही जेव्हा धनगर समाजाचे पहिले तुम्ही ST आरक्षण हा मोर्चाचा जो संदर्भ होता, जे उद्देश होतं की धनगर समाजाला ST आरक्षण मिळाले पाहिजे, तुमची पहिली प्रामाणिक भूमिका होती. नंतर जेव्हा तुम्ही स्वतः मार्केटिंगमध्ये उतरले, जेव्हा तुम्हाला समाजाने वरती लो फोकस केला, त्यानंतर तुम्ही स्वतः डायरेक्ट तुमच्या नजरेतून म्हणा, तुमच्या शब्दातून म्हणा, लगेच लक्षात यायला लागलं की तुम्हाला कोणत्यातरी पक्षाचा वास येतोय. माझा आरोप 100% आहे की तुम्ही धनगर समाजाची दिशा भूल केलेली आहे. कशामुळे केली? मी त्याचे माझ्यापाशी पुरावे आहे. मी त्यांना माझा सल्ला आहे की त्यांनी मला जे माझ्याकडे जे पुरावे आहे, मी ते 100% तुम्ही जर मला सांगितलं की तुम्ही मला सांगा, मी ते पुरावे द्यायला तयार आहे. त्यानंतर आमचे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचे जे वंशज आहे भूषणसिंह राजे होळकर यांना तुम्ही डावललं, यांना तुम्ही खाली बसवलं. होळकरशाहीचा अपमान म्हणजे आमच्या धनगर समाजाचा अपमान आहे. त्यानंतर धनगर समाजासाठी अहोरात्र काम करणारे गोपीचंद पडळकर आहे, तुम्ही त्यांना डावललं. का डावललं तुम्ही? तुम्हाला तुमचे लेकरं बाळं, तुम्हाला परिवार हे तुम्हाला स्टेजवरती लागतो आणि तुम्हाला जे धनगर समाजासाठी काम करतायत तुम्हाला ते लागत नाही का? किंवा त्यांना तुम्हाला नेमके दाखायचं काय? तुम्हाला तुमचे स्वतः, हा 100% तुम्ही समाजाचे निष्ठ राहा. समाजाचे निष्ठ मनोजदादा जरांगे पाटील होते, तुम्ही त्यांच्या मागे समाज होता, पण तुम्ही निष्ठ तुमची दिसतच नाहीये ना. धनगर समाज परिपूर्ण तुमच्यापासून लांब गेलेला आहे हे तुम्हाला माहिती आहे, म्हणून तुम्ही हे स्टंट केला आहे. आणि हे स्टंट तुम्ही तुमच्याच माणसाला सांगून केलेलं आहे. याचं कारण सांगतो तुम्हाला. तुम्ही या अगोदर हे घटना घडायच्या अगोदर ती त्यांचा कधी पोलीस स्टेशनला अर्ज आहे की मला सुरक्षा भेटावी, माझ्यासोबत पोलीस प्रशासन राहावे. हे तुम्हाला सध्या भेटलेला की म्हणजे मला सांगायचं तात्पर्य की बाबा तुम्हाला सध्या फक्त नाही का तुमच्या समोर मीडिया नाही गेली पाहिजे, तुम्हाला सध्या फक्त मीडियासाठी तुम्हाला हिरो व्हायचंय, तुम्हाला समाजाशी काही देणं घेणं नाही राहिलेलं आहे.
तर अशा प्रकारे फुटलेली गाडी दाखवत बोऱ्हाडेंनी कृष्णा गायकेवर आरोप केले आणि पोलिसात तक्रार दिली. तर कृष्णा गायकेने हे आरोप फेटाळत बोऱ्हाडेंवरच गंभीर आरोप केलेत. त्यामुळे आता या आरोपांचा आणि या घटनेचा आणि धनगर युवकानेच बोऱ्हाडेंवर आरोप केल्यामुळे धनगर आंदोलनावर याचा कसा परिणाम होतो ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. आणि एकूणच दीपक बोऱ्हाडेच्या आंदोलनादरम्यान घडलेली ही घटना याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब देखील करा.